मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे.
आज मी या ठिकाणी माफी मागण्यासाठी आलो.
पण आज या ठिकाणी मी आलो एक गोष्ट तुम्हाला सांगण्याच्यासाठी. मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली. ५ वर्षाच्या पूर्वीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या. लोकांनी माझा संदेश स्वीकारला. आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार केलं आणि गेल्या ५ वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि अमरावतीकरांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली, ही चूक पुन्हा कधी होणार नाही आणि ती चूक आता दुरुस्त करायची आहे. आणि ती चूक दुरुस्त करण्याच्यासाठी ज्याचं सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ आणि शेवटच्या माणसाचा हिताचा विचार करणार अशा बळवंत वानखडेंना मोठ्या मतांनी तुम्ही विजय करा.
मगाशी काही वक्त्यांनी सांगितलं की पवार साहेबांनी नाव दिलं, त्यांना आम्ही निवडून दिलं. एकदा, दोनदा, तीनदा निवडून दिलं. नाव कधी चुकलं नाही. तुम्हाला समजलं नाही, नाव कधी चुकलं नाही, पण एका नावात घोटाळा झाला आणि त्या ठिकाणी लोकांचा अनुभव वेगळा आला. आणि त्यासाठी आज मी इथं का आलोय? आज मी इथं आलोय कोणाचं कौतुक करण्यासाठी नाही, कोणावर टीका करण्यासाठी नाही. आज मी या ठिकाणी माफी मागण्यासाठी आलो. मी माफी यासाठी मागतो की माझा अंदाज कधी फारसा चुकत नाही, पण इथं माझा अंदाज चुकला. माझा अंदाज चुकला. माझ्या विचारावर तुम्ही निकाल घेतले आणि त्यामुळे तुम्हाला यातना झाल्या आणि तुम्हाला यातना माझ्या निर्णयामुळे झाल्या असतील तर माझं कर्तव्य आहे की तुम्हाला सगळ्यांची माफी मागायची. पण माफी मागत असताना दुसरी गोष्ट आहे, की कधी काही लोकांच्या समोर जायची वेळ येईल, आज येईल, उद्या येईल, परवा येईल, महिन्याने येईल, नाही तर वर्षाने येईल, त्यावेळेस पुन्हा इथं येईल आणि पुन्हा इथं येऊन चूक करणार नाही. योग्य निकाल सांगेन, ज्याला या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जनतेची साथ ही मिळाल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, उद्योगधंद्याचा प्रश्न आहे, ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला, कांद्याचा पिकाच्या किमतीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.